वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्ते मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीने कोणतेही कार्य सुरू करताना ज्या देवतेचे नाव अवश्य घ्यावे आणि ज्याचे नाव घेतले जाते, ज्याच्या स्मरणाने समस्त विघ्नबाधा दूर होतात, ते देवता म्हणजे गणपती, गणेश. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये पंचब्रह्म म्हणून ज्या देवतांना मान्यता प्राप्त आहे, ज्या मानल्या जातात, पण म्हणजे ज्या देवता धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चतुर्विध पुरुषार्थ साधकाला देण्यास समर्थ आहेत, त्या देवता म्हणजे एक गणपती, दोन देवी, तीन शिवशंकर, चार विष्णू आणि पाच सूर्य. यापैकी गणेश ही अतिमहत्त्वाची देवता. म्हणजे गणपती, देवी, शिव, सूर्य आणि विष्णू यापैकी गणपती ही एक अत्यंत महत्त्वाची देवता. या देवतेच्या हातात विघ्न उत्पन्न करणे आणि नष्ट करणे हे दोन्ही अधिकार असतात. जर आपण कोणतेही आध्यात्मिक साधना किंवा कार्य करत असू किंवा प्रापंचिक काही कार्य करत असू तर सर्वप्रथम या देवतेचे स्मरण पूजन करणे गरजेचे आहे. अन्यथा अगदी शेवटच्या क्षणीसुद्धा विघ्न उत्पन्न होऊन कार्य रखडू शकते. या बाबतीत एक मजेशीर कथा मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेला त्रिपुरासु त्रिपुरासुराचा वध भगवान शिवशंकर करण्यास निघाले होते, अगदी त्यांनी सर्व दैवी रथ जुपला होता आणि त्रिपुरासुरावरती बाण सोडणार होते. अधिक अगदी त्या क्षणी भगवान शिवशंकरांच्या अंगठ्याला वात आला आणि वात आल्यानंतर त्यांना तो बाण काय सोडता येईना. त्यावेळेला त्यांनी जा ध्यान लावून चिंतन केलं की काय असं होतंय. मग त्यावेळेला त्यांना अंगठ्यावर बसलेला गणपती आढळला की गणपतीचे पूजन करायला शिवशंकर विसरले होते त्रिपुरासुराचा वध करण्यापूर्वी. मग त्यांनी महागणपती म्हणून रांजणगाव येथे गणपतीची पूजा करून स्थापना केली, त्याचं पूजन करून मग त्रिपुरासुराचा वध केला आहे. म्हणजे अगदी भगवान शिवाला सुद्धा गणपतीचं स्मरण पूजन करूनच त्रिपुरासुराचा वध करता आलेला आहे. त्यामुळं प्रत्येक व्यक्तीनं कुठलंही कार्य सुरू करताना गणपतीचं स्मरण करणे अत्यंत गरजेचे. ग गणेश उपासना ही अत्यंत आवश्यक आहे. गणेश उपासना केल्याने आपल्याला यश प्राप्त होऊ शकतं आणि आपलं कार्य सिद्धीस जाऊ शकतं. जर नाही तुम्ही गणेश उपासना केली, गणपतीचं स्मरण नाही केलं तर तुम्हाला शेवटच्या क्षणीसुद्धा कार्य रखडू शकतं, बिघडू शकतं.
ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ ग्रह अनुकूल नसल्यास किंवा त्या ग्रहाचे दुष्परिणाम आढळून येत असल्यास गणेश उपासना अत्यंत फलदायी ठरते, विशेष फलदायी ठरते. गणेश उपासनेमुळं मंगळ ग्रहाचे प्रतिकूल परिणाम स्थगित होतात, थांबतात आणि त्याच्यापासून सा व्यक्तीचं जातकाचं रक्षण होतं. गणेशाची बऱ्याच रूपात पूजा केली जाते. त्यातील एक अत्यंत महत्त्वाचं एक रूप म्हणजे श्वेतार्क गणपती. हे गणपतीचं एक तांत्रिक रूप आहे आणि गृहस्थ व्यक्ती ह्या गणपतीची घरामध्ये स्थापना पूजा करू शकतो. हा गणपती लक्ष्मीदायक, यशदायक, कीर्तिदायक, वैभवदायक असा हा गणपती आहे. त्याची माहिती मी आता आपल्याला देतो. सर्वप्रथम तुम्ही करायचे काय, तर तुम्ही सर्वप्रथम त्रिकाल संध्या करणारा गायत्री साधक ब्राह्मण किंवा गाणपत्य संप्रदायातील अधिकारी असलेला एखादा आचार्य किंवा शाक्त संप्रदायातील पूर्ण अभिषेक दीक्षा प्राप्त असलेला साधक यांपैकी कुणाची तरी एकाची अनुमती तुम्हाला घ्यायची की ह्या गणपतीची स्थापना आणि पूजा करण्याच्यासाठी ही अनुमती अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही स्वतःच्या मनाने कुणालाही न अनुमती न घेता ह्या गोष्टी करू नका, कारण की याच्यामध्ये तुम्हाला त्रास होऊ शकतो. तर अनुमती अत्यंत आवश्यक आहे. मग तुम्ही अनुमती घ्या. त्यानंतर तुम्ही करायचे काय, तर तुम्ही गुरुवारी किंवा रविवारी पुष्य नक्षत्र येईल, म्हणजे गुरुपुष्य किंवा रविपुष्य असा जो दिवस आहे त्या दिवसाची तुम्ही वाट पाहायची. आता उद्या तो दिवस असला तर आदल्या रात्री तुम्ही श्वेतार्क वृक्षापाशी जायचं. जाताना नैवेद्य घेऊन जायचा, सात्विक नैवेद्य, कांदा लसूण वगैरे न घातलेला असा नैवेद्य न्या. तुम्ही मोदक नेऊ शकता, खीर नेऊ शकता, पुरी नेऊ शकता, वरण भात नेऊ शकता. असा तुम्ही नैवेद्य न्या, गोड नैवेद्य. त्याच्यानंतर तुम्ही धूप, दीप, चंदन, हळद, कुंकू, पाणी हे सर्व घेऊन जा. त्या वृक्षाची तुम्ही विधिवत पूजा करा. पूजा केल्यानंतर त्या वृक्षाला तुम्ही आमंत्रण द्यायचे की कल्पना द्यायची की आम्ही उद्या तुम्हाला गणेश स्थापनेसाठी, श्वेतार्क गणपतीच्या स्थापनेसाठी आम्ही तुमची मुळी घेऊन जाणार आहोत, तर तुम्ही आम्हाला अनुमती द्या, परवानगी द्या. त्यानंतरनं तुम्ही दुसऱ्या दिवशी जायचं आणि हे मूळ तुम्ही अनुमती देऊन आल्यानंतर, ह्या वृक्षाला आमंत्रण दिल्यानंतर आदल्या दिवशी तुम्ही झोपल्यानंतर तुम्हाला स्वप्न वगैरे काय पडतात हे एक विषय महत्त्वाचा आहे. तर तुम्हाला स्वप्नामध्ये जर संकेत, जर अशुभ संकेत आले तर तुम्ही दुसऱ्या दिवशी जायचं नाही ती मुळी आणायला. जर तुम्हाला काही संकेत मिळाला नाही किंवा शुभ संकेत मिळाला तरच तुम्ही तिथं जायचं आहे मुळी आणायला. ही महत्त्वाची गोष्ट आहे सगळ्यात.
ही गोष्ट चुकता कामा नये. तर रात्री तुम्ही झोपल्यानंतर तुम्हाला दृष्टांत स्वप्न वगैरे शुभ पडतात का अशुभ पडतात का अजिबातच पडत नाही. जर स्वप्नच पडलं नाही तर तुम्ही जाऊन आणू शकता, पण अशुभ स्वप्न पडलं तर जायचं नाही. शुभ स्वप्न पडलं तरी जाऊ शकता आणि स्वप्न नाही पडलं तरी जाऊ शकता. तुम्ही जायचं आणि त्या वृक्षाची मुळी काढून घेऊन यायची. आणल्यानंतर मग त्या मुळीला तुम्ही एखाद्या कारागिराकडून गणपतीचा आकार देऊ शकता किंवा नाही तुम्हाला कारागीर मिळाला, जरी कारागिराची उपलब्धता झाली नाही तरी तुम्ही तो डायरेक्ट मुळी आहे अशी देवाऱ्यामध्ये स्थापन करू शकता. त्याला तुम्ही सिंदुराचं लेपन करू शकता. या गणपतीमध्ये नॅचरली नैसर्गिकरित्या गणेश तत्व विद्यमान असतं, याची प्राणप्रतिष्ठा करण्याची आवश्यकता पडत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा गणपती सिद्धी, बुद्धी, लक्ष्मी, शुभ लाभ, जय, विजय, समृद्धी, शांती अशा सर्व दैवी ऐश्वर्याला, दैवी गुणांना आकर्षित करून देतो. त्यामुळं तुमच्या घरामध्ये ह्या शुभ लाभ, लक्ष्मी, शांती, ऐश्वर्य, आनंद ह्या गोष्टी तुमच्या घरामध्ये नांदायला चालू होतात. परंतु केवळ गंमत म्हणून, कुतूहल म्हणून तुम्ही या गणपतीची स्थापना करू शकत नाही. जर तुम्ही या गणपतीची स्थापना केली तर त्याची तुम्हाला नियमितपणे पूजा करावी लागणार आहे, नित्य पद्धतीने सेवा करावी लागणार आहे तुम्हाला. तुम्ही त्याची नियमित आरती केली पाहिजे, नैवेद्य दाखवला पाहिजे. ह्या गोष्टी करणे तुम्हाला बांधील झाला तुम्ही, ते कार करणं करावंच लागणार तुम्हाला नित्यनियमाने. तुम्ही त्या गणपतीकडे दुर्लक्ष करू शकत नाही स्थापना केल्यानंतर. आणि तुम्ही चतुर्थीचं व्रत हे गणपतीची स्थापना केल्यानंतर ना करणं गरजेचं आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितले की कोणाकोणाकडून तुम्ही परमिशन घेऊ शकता. त्रिकाल संध्या गायत्री करणारा ब्राह्मण, गाणपत्य संप्रदायातला आचार्य किंवा शाक्त संप्रदायातला पूर्ण अभिषिक्त साधक. तर तुम्ही त्या व्यक्तींकडून परवानगी घेऊन गणेश तत्वाची जास्तीत जास्त स्पीडमध्ये तुम्हाला लाभ मिळण्यासाठी गणेश अथर्वशीर्षाचे तुम्ही असं ही करू शकता, आवर्तनं करू शकता, गणेश सहस्त्रनामाचे आवर्तनं करू शकता, संकटनाशन गणेश स्तोत्राचे आवर्तनं करू शकता, इत्यादी पाठ तुम्ही करू शकता. मी दिलेली माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच आध्यात्मिक माहिती, नवीन नवीन माहिती मी तुम्हाला पुढील भागात घेऊन येण्याचा घेऊन येणार आहे. आणि माहिती आवडल्यास लाईक व शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.